नमस्कार बालमित्र हो, आज आपण नागपंचमी या सणाची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण आहे. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. हा सण श्रावण महिन्यातील पंचमीच्या दिवशी येतो. देशभरातील हिंदू बांधव हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी कालियामर्दन केले असे मानले जाते. ग्रामीण भागात सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन त्याची पूजा करतात. नागदेवतेला दूध, लाह्या तसेच पुरणाची दिंड असा नैवेद्य दाखवतात. शेतकरी या दिवशी शेतात खुरपणी, नांगरणी, कोळपणी करत नाहीत. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते, त्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.